निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी परिसरात काही दिवसांपासून तापमानात सातत्याने चढउतार होत आहे. कमाल तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत राहिले आहे. दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होऊन अवकाळी पाऊस झाल्याने हवेत आर्द्रता वाढली आहे. वाढत्या उकाडामुळे शरीरातील तापमान सहन करण्याची शक्ती कोलमडत आहे. परिणामी एक ते अकरा एप्रिल या कालावधीत अकरा जणांचा मृत्यू झाला. मार्च पासून ऊन वाढले आहे. शेवटच्या आठवड्यात चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत कमाल तापमान पोहोचले होते. अठ्ठावीस मार्च रोजी एक्केचाळीस अंश सेल्सिअस अशी येथील हवामान केंद्रावर नोंद झाली. एक ते तीन एप्रिल या कालावधीत एक्केचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस असे कमाल तापमान झाले. त्यानंतर चार, पाच, सहा एप्रिल रोजी कमाल तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले. दरम्यान मंगळवारपासून अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन तापमानात घट होण्यास सुरुवात झाली. हलका पाऊस झाल्याने आर्द्रता वाढली. दहा एप्रिल रोजी कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले. एकंदरीत औराद परिसरात कमाल तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची आतापर्यंतची पहिलीच नोंद आहे. त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत शरीराची सहनशक्ती असते, त्यापेक्षा अधिक तापमान झाल्यास ते शरीरास सहन होत नाही. तेव्हा शरीरात पाण्याचे प्रमाण कमी होत जाते आणि अशक्त व्यक्तींना अधिक त्रास होतो. त्यामुळे नागरिकांनी सातत्याने पाणी प्यावे. सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत शेतकऱ्यांनी कामे करू नयेत. सावलीचा आधार घ्यावा, डोक्याला पांढरा गमछा वापरावा असे डॉक्टरांनी सांगितले आहे. तापमान अचानकपणे कमी जास्त झाल्यास त्याचाही आरोग्यावरती परिणाम होतो. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते, परिणामी ज्येष्ठ नागरिकांना त्रास होऊन मृत्यूही ओढवू शकतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.